SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
20 तारखेनंतर काही प्रमाणात लॉकडाऊनमध्ये शिथिलता येणार म्हणून नागरिकांनी रस्त्यावर जीवनावश्यक वस्तूसह इतरही वस्तू खरेदीसाठी बाहेर पडू नये, अचानक गर्दी वाढू नये यासाठी प्रशासन व व्यापारी वर्गात चर्चा होऊन स्वयंस्फूर्तीने सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार मंगळवार व बुधवार रोजी सर्व व्यवहार बंद ठेवून प्रशासनास सहकार्य करण्याची भूमिका घेण्यात आली.
मात्र काही अतिहुशार लोकांनी इतरांच्या जीवापेक्षा आपले दुकाने उघडी ठेवून त्यांना फक्त त्यांचा आर्थिक फायदाच दिसतो, नागरिकांच्या जीवाचे काही देणे घेणे नसल्याचे दाखवून दिले. व्यापाऱ्यांनी स्वयंपूर्तीने दुकाने बंद ठेवण्याच्या निर्णयाला काहींनी वाटाण्याच्याच अक्षता दाखवत पोलीस प्रशासनालाच आदेश दाखवा अशा प्रकारची मागणी केली. आता त्यांच्या बुद्धीची कीव करावी तितकी थोडीच म्हणावी लागेल. स्वयंपूर्तीच्या बंदमध्ये अशांनी सहभागी होणे अपेक्षित होते, मात्र त्यांनी दुकाने उघडी ठेवल्याने नागरिकांनी घराबाहेर पडू नये यासाठी केलेल्या प्रयत्नांवर या आडमुठे धोरणामुळे पाणी फिरले आणि नागरिकांची शहरात वर्दळ आहे तशीच दिसली. सुज्ञ व्यापाऱ्यांपेक्षा अडाणी असलेल्या भाजी विक्रेत्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून आम्ही प्रशासनास सदैव सहकार्य करणार असल्याचे दाखवून दिले. त्यांच्यातील माणूसपणा त्यांनी दाखवून दिला. मात्र काहींनी नियमांचा आधार घेत आम्हाला फक्त आमचा कायदा कळतो, बाकी काही नाही असेच दाखवून दिले. मात्र अशांनी पोलीस प्रशासनाशीच डोकं लावण्याचा उद्योग सुरू केल्याने पोलिसांनी देखील नम्रतेची भूमिका घेत रस्त्यावर फिरणाऱ्या नागरिकांनाच स्वतःच्या जीवाची काळजी घेण्यासंदर्भात सूचना केल्या व काही तुरळक भाजी विक्रेत्यांनाही भाजीपाला विक्री न करण्याच्या सूचना केल्या. मात्र यामुळे ज्या कारणासाठी आपण हा बंद पाळत आहोत तेच नेमके काही आडमुठेपणाच्या लोकांमुळे साध्य होत नसल्याचे शल्य नेहमी प्रशासनाला सलत राहील. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.